श्रीकांतची सक्सेस पार्टी होती, तर त्यावेळेला तुषार सर नाचत होते आणि ते मला म्हणले की भरत दादा आया है, उसको लेके जा अंदर रूम में लॉक कर और स्टोरी सुना.
अरे बापरे!
<laughs> तर मी ओमकार, तेवढ्यासाठी ओमकारला पण बोललो, मी ओमकार आम्ही दोघं भरतदाला ॲक्च्युली एका केबिनमध्ये आम्ही लॉक करून शांतपणे म्हणलं, दादा एक गोष्ट ऐकवायची.
म्हणजे एक सक्सेस पार्टी चालू असताना काय काय गोष्टी चालू असतात बघा.
<laughs> दुसरं काहीतरी एक चालूच आहे आणि त्यांना एक्सपेक्टेड नव्हतं की इथे मी गोष्ट ऐकायला आलो.
<laughs> तेच ना.
<laughs> तर ते एकतर ते पार्टी बिर्टी असं जात नाहीत कुठेच.
एक्झॅक्टली. हो.
सो त्यांना बसवलं, म्हटलं सर एक गोष्ट आहे, ते तुम्ही कराच असं म्हणून मी त्यांना गोष्ट ऐकवली. तर ते रात्री आवाज गाणी चालू आहेत हे ह्याच्यात, ते म्हणले हां ओके ओके, हां ना झाली लिहून तू घेऊन ये ना, आपण करू काहीतरी. म्हणलं ओके, हो म्हणालेत, म्हणजे हो म्हणाले. मी बाहेर जाऊन तुषार सांगितलं, हो म्हणाले, हो म्हणाले, डन म्हणाले. मग दुसऱ्या दिवशी भरतदादाने मला फोन केला की काल रात्री तू जे म्हणत होतास ते खरंच तू काहीतरी करणार आहेस का? म्हणलं हो दादा, मी तुला ऐकवायला येतोय आत्ता. मी गेलो त्या रूममध्ये बसलो आणि त्याला अख्खी गोष्ट ऐकवली. म्हणलं हे पात्र आहे आणि हे आहे. तर तो असं शांतपणे त्यांनी अख्खा ऐकून घेतलं, त्यांनी एकही प्रश्न विचारला नाही. तो असं थोडा वेळ शांत बसला, तो म्हणला चांगलं आहे, करायला पाहिजे.